नमस्कार मित्रांनो, जागा वाटपात पक्षांची ताकद नाही तर मुंबई महापालिका निवडणुकीबाबत एकनाथ शिंदेंचं मोठं विधान काय आहे हे विधान आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेचे वारे वाहू लागले आहेत. दिवाळीनंतर राज्यात निवडणुका लागण्याचे संकेत मिळाले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीकडे सगळ्या राज्यांचं लक्ष लागले असून निवडणुकीसाठी महायुती महायुतीमध्ये संघर्ष सुरू झाला आहे. भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेतील जागा वाटपमध्ये अनेक वृत्त समोर येत आहेत. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवाराबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. जागा वाटपात पक्षाची ताकद नाही तर उमेदवारीची पात्रता हा प्राथमिक विचार असेल असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. मुंबईत शाखा प्रमुखांच्या बैठकीनंतर शिंदे असं म्हणाले होते की यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की मुंबईचा महापौर हा महायुतीतील असेल. महायुतीमध्ये शिवसेनेला पूर्ण आदर मिळेल. आमचे प्राधान्य महायुतीने एकत्र येऊन बीएमसी निवडणुका जिंकाव्यात. जागाच्या संख्येपेक्षा योग्य आणि सक्षम उमेदवार उभे करावेत हे महत्त्वाचं आहे. जागा वाटप करताना वार्डमधील संबंधित पक्षातील ताकद पाहिली जाईल, त्यानुसार तिकीट मिळेल. जिथे विजय निश्चित आहेत तिथेच जागा लढाव्यात. जर हे तत्व पाळले गेले तरच महायुतीचा भगवा झेंडा महानगरपालिकेवर फडकेल असं शिंदे यांनी म्हटलं आहे. शिंदे यांनी आपल्या विधानाद्वारे स्पष्ट केले की भाजपाला मोठा भाऊ बनवण्याचा त्यांचा कोणताही हेतू नाही, तर युतीची एकता सर्वोपरी आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या बीएमसी निवडणुकीची तयारी करण्यासाठी शिवसेना मतदारसंघनिहाय बैठका घेत असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. त्यांनी शाखा प्रमुखांना लोकांना भेटून त्यांच्या समस्या ऐकण्याचे आवाहन केले. तसंच त्यांनी कार्यकर्त्यांना दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान त्यांच्या सरकारच्या आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचे काम जनतेपर्यंत पोहोचण्याचे सांगितले. दरम्यान मिळालेल्या वृत्तानुसार मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा भाजप लढवण्याची शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे यांनाही जवळपास शंभरच्या आसपास जागा मिळवण्याची शक्यता आहे. तर काही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीत भाजप आणि शिवसेना यांच्यात जागा वाटप कळीचा मुद्दा ठरेल याची शंका येत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.